पण ती म्हणती हा काढ गौरी पीस. हा तो एक्स्ट्रा दिसतोय ग तो. तो पण काढ. हा बरोबर निघाला का? हं? अजून काढायची.
पर्यंत असतात.
नाही पण उशीर आला, पण रात्री बरं.
नमस्कार.
आम्ही ते लाईव्ह चालू होतं ना,
हा.
नमस्कार सर्वांना, सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे नंदिनी सारीजमध्ये.
त्याच्यामुळे.
सगळ्यांनी लाईक आणि शेअर करायचं आहे. जास्तीत जास्त ताईंनो शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ जाईल.
यांचा फेशियल वगैरे काय करायचं असेल देऊ तुम्हाला पण सुरुवातीला. आता दोन प्रकारचे.
नमस्कार सर्वांना, नमस्कार. आज आपण गडवाल सिल्क साडीचा लाईव्ह आणलेला आहे.
गिऱ्हाईकाला घरी जायचंय ना पण उद्याच जायचंय.
खूप सुंदर अशा साड्या आणलेल्या आहेत.
नाही तरी पण तुम्हाला
हा.
पटापट जॉईन व्हा, म्हणजे मला सगळे कलर, खूप साड्या आणलेल्या आहेत, वेगवेगळे कलर आणलेले आहेत,
करायचं असेल तर हा. आपल्याला कसं आता फक्त पैशाशी मतलब नाही, आपल्याला गिऱ्हाईक जोडायचे.
नाही करा ना, करायचंय मला पण.
हा, त्याच्यामुळं. गाव कोणतं?
अंधरगाव. हम्म.
त्याच्यामुळे रेट म्हणलं आपले थ्रेडिंग वगैरे काय कमीच ठेवले.
हा. नाही, मी नाही अजून काही केलं, तुम्हाला म्हणलं करत जायचं एकदा नाही का.
खूप सारे कलर आणलेले आहेत ताईंनो,
गावाकडे असेल तर काही आता काय नाही करू.
हा, करायचंच आहे.
हा.
आणि ते मी तर कुठं करते अजून, नाही
हा ना.
सगळे कलर
कुठं.
ते चेहरा होतात ना, त्याच्यामुळे म्हणलं केलं जाईल ते म्हणलं सगळं करून.
दाखवणार आहे.
हो नाही, त्याच्यासाठी गौरी तू साबण दाखव गं एक मिनिट काकू. मला पण नव्हतं हे उठलंय ना,
हा.
खूप सुंदर सुंदर असे गडवालचे कलर आणलेले आहेत.
एकदम असं विरळ झालं ते वापरायला लागल्यापासून. मला पण येतो साबण आहे, वापरून बघा तुम्ही.
पटापट जॉईन व्हा ताईंनो, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा.
फक्त चेहऱ्यासाठी वापरायचा.
सर्वांना श्री स्वामी समर्थ.
होय.
फक्त चेहऱ्यासाठी.
कितीला येतो?
50 रुपयालाच आहे, पण फक्त चेहऱ्यालाच, बाकी नाही. कारण ते केसरचं आहे पूर्ण ना, हे खूप हे कमी होतं.
हा हा.
हे पाणी बघा किती होतं, म्हणजे विरळ होतं.
हे बघा, सुंदर असं चंद्रकोरमध्ये आणलेले, कॉन्ट्रास्ट त्याला ब्लॅक कलरचा आहे,
किमान 10 दिवस तरी कंटिन्यू वापरायचा. मी हे बरेच दिले, संपत आले, आणायचंय मला अजून.
कॉपरमध्ये आहे, ब्लॅक कलरचा कॉन्ट्रास्ट आहे
एक वापरून बघा तुम्ही,
हा.
आणि जांभळ्या रंगाचा हा साडीचा कलर आहे,
नंतर द्या नसले पैसे तर.
नाही, पैसे आणले आता आमच्या इकडे बावीस टाकले ना, ते चालले आणायला.
त्याला कॉन्ट्रास्ट ब्लॅक कलर आहे आणि चंद्रकोर पैठणी, गडवालमध्ये चंद्रकोर आहे, नवीन आहे.
हा, मला फीडबॅक दे त्याचा.
बरं.
मैत्रिणींना पण सांगा, कारण मी स्वतः वापरलाय.
बरं बरं. ते भाडं हे काय त्यांच्यात भाडं दोघांचे
हे बघा, डार्क डार्क कलर आहे
ह्यांच्यात ना
हा त्यांच्या खाली.
ताईंनो कॉन्ट्रास्टमध्ये.
जाधव चांगले आहेत ते, स्वभाव चांगला आहे त्यांचा.
हा. हा.
चालेल, या पुढं.
खूप अशी सुंदर अशी साडी आहे ताईंनो, हे बघा, खूप सुंदर साडी. तुम्हाला ओपन पण करून दाखवणार आहे.
डबा डबा.
यातले कलर दाखवते. खूप छान असे सुंदर सुंदर कलर आहेत. खूप सुंदर आणि सुरेख असा कलर आहे ताईंनो, हे बघा,
करा स्माईल स्माईल स्माईल
खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूप सुंदर आहे.
स्माईल.
पोपटी कलरचा कलर आहे, पोपटी कलर
कलरचा कलर नाही, कलर कलरचा कलर नाही, कलर.
खूप सुंदर आहे. आणि त्याला कॉन्ट्रास्ट ना खूप सुंदर कॉन्ट्रास्ट आलेला आहे, ब्ल्यू कलरचा कॉन्ट्रास्ट आलेला आहे बघा गडवालमध्ये.
चालू नाही ठेवला अजून.
खूप सुंदर आणि सुरेख दिसते नेसल्यानंतर ही साडी, खूप छान आहे ताईंनो. ज्यांना कोणाला आवडत असेल त्यांनी कमेंट करा.
संपलं
व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर स्क्रीनशॉट काढायचा आणि पाठवायचा आहे.
संपणार ना.
खूप सुंदर आहे ताईंनो, कलर खूप सुंदर आहे, नेसल्यानंतर खूप छान दिसते साडी. त्याला टसल्स आहेत आणि पदर बघा, कॉन्ट्रास्टमध्ये पदर आहे, खूप छान आहे पदर.
हो का? कसं
हे बघा ताईंनो, कॉन्ट्रास्टमध्ये पदर आहे, खूप सुंदर आहे पदर.
बघून बघून ना एवढं हे होतं. कसं
आणि साडी बघा, खूप सुंदर आणि सुरेख अशी साडी.
सगळे बघतात.
हा, सगळे बघतात. उलट हाऊस
हे बघा ताई, खूप सुंदर आणि सुरेख दिसते.
लोकांची
कलर खूप छान छान आहेत ताईंनो. ज्यांना कोणाला आवडेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट काढायचे आणि व्हॉट्सअपला टाकून द्यायचे.
चांगली केली आज चालू केली कारण इकडे ऐश्वर्या मला द्यायचं मला.
हे बघा, पटापट स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअपला मेसेज करा मला. शिपिंग फ्री राहणार आहे आपली. खूप छान साड्या आहेत. माझ्या अंगावर आहे ती पण गडवालमधलीच आहे, पण ह्याला बुट्टी नाही आहे. ह्या साड्यांना ताईनो बुट्टी दिलेली आहे. खूप सुंदर दिसते ही साडी. हॅलो कुंदाताई, हो नमस्कार, कशी आहेस कुंदाताई?
चालू केला, चालू केला, चालू केला.
हे बघा, सुंदर असा येलो पण नाही ताईनो म्हणता येणार, ऑरेंज मध्ये मोडतोय हा येलो, आंबा कलर आहे आणि त्याला सुंदर अशी राणी कलरचा कॉन्ट्रास्ट आहे. गडवालमध्ये राणी कलरचा कॉन्ट्रास्ट आहे.
वरचं खूप दिसते, वरचं खूप दिसते, तू नाही जास्त दिसत, तू जास्त दिसत नाहीस, वरचं जास्त दिसत.
हे बघा ताईंनो, सुंदर असा कॉन्ट्रास्ट आहे पिंक कलरचा आणि हा आंबा कलर आहे ताईंनो. खूप सुंदर अशी गडवालची साडी आहे सिल्कमध्ये, कॉटन बेस आहे, हँडलूमच्या साड्या आहेत या. जवळून बघू शकता तुम्ही, खूप छान आणि सुरेख दिसते ही साडी. खूप सुंदर आहे साडी ताईंनो. ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि व्हॉट्सअपला टाकून द्यायचं आहे. हाय हाय रुपाली, हाय हाय, कशी आहेस ताईनो? पटापट हे शेअर करा लाईव्ह आपला, जेणेकरून जास्तीत जास्त लोक पाहतील.
जास्त दिसत नाही. हे झालंय का? दाखव कसं झालंय. मला वाटतं असं जवळ गेलेलं असं. दाखव.
पुढचा कलर दाखवते ताईनो.
जवळ गेलं. झूम झालंय का?
डार्क ग्रीन बॉटल कलर मधले साडी ताईनो. हे बघा, आणि मरून कलर आहे, त्याला कॉम्बिनेशन डार्क बॉटल ग्रीनचं आहे. खूप सुंदर आणि सुरेख आहे. आणि याच्यावर बुट्टी जी आहे ना, चंद्रकोरची बुट्टी आहे, चंद्रकोर बुट्टी आहे ताईंनो. खूप सुंदर आणि सुरेख दिसते. ज्यांना कोणाला आवडली असेल त्यांनी स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि व्हॉट्सअपला द्यायचं आहे मला. All India over shipping free राहणार आहे. खूप सुंदर आहे साडी. पदर पण बघा ताईंनो, खूप छान आणि सुरेख असा पदर आहे. हे बघा, पदर बघून घ्या. पदराला मस्तपैकी असे छान टसल्स आहे, हे असे टसल्स आहेत पदराला. आणि खूप सुंदर आणि सुरेख आहे. कॉम्बिनेशन खूप छान वाटते, नेसल्यानंतर खूप छान दिसणार आहे. हे बघा, खूप सुंदर आहे साडी. कोणाला आवडली असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला द्यायचं आहे मला. व्हॉट्सअप नंबर आहे 9356214942. आपला व्हॉट्सअप नंबर आहे 9356214942. ज्यांना कोणाला आवडली असेल त्यांनी स्क्रीनशॉट काढा आणि मला व्हॉट्सअपला टाका. हे बघा ताईंनो, जवळून दाखवते मी साडी. मोराची बॉर्डर आहे याच्यावरती, कॉटन बेस साडी आहे ताईंनो ही. खूप छान दिसते नेसल्यानंतर. आता अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर ही साडी नेसलात तर खूप छान दिसेल. आपली पारंपरिक पद्धतीमध्ये ही बोडते साडी खूप छान दिसते. दुसरा कलर खूप छान, खूप सुंदर आणि सुरेख कलर आलेला आहे.
खूप सुंदर आहे ताईंनो साडी. हे बघा, हा वेगळाच कलर रामा कलरमध्ये मोडतोय आणि त्याला कॉन्ट्रास्ट आलेला आहे आमसुली कलरचा. हे बघा, खूप सुंदर आणि छान कॉन्ट्रास्ट आलेला आहे, खूप छान. याच्या हाय प्रियंका, कशी आहेस?
ते पाहिजे. आणि ते हा ते प्राईज सांगा त्यांना काय.
हाय प्रियंका. हे बघा, सुंदर अशी साडी छान आहे.
हो, 7 वाजता.
जेवण झालं का प्रियंका? जेवली का तू?
आणि किती सांगितलं ते आपण ते एक घेतली तर 1000 आणि दोन घेतलं तर 950 द्यायचं आपल्याला.
हे बघ, याच्यावरती कॉन्ट्रास्टचा पदर आहे आमसुली कलरचा. खूप सुंदर आणि सुरेख दिसते ही साडी. याला पण ताईनो टसल्स आहेत, पदराला अशी टसल्स आहे आणि ओव्हरऑल बुट्टी आहे. मी तुम्हाला एक खोलून दाखवेन ताईनो साडी. खूप सुंदर आणि सुरेख कॉटन बेसमध्ये येणार आहेत आपल्या साड्या. ज्यांना कोणाला आवडली असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि मला व्हॉट्सअपला पाठवायचं आहे. हे बघ, खूप सुंदर दिसते,
ते ना तू कमी दिसती.
खूप छान, खूप छान असा सुंदर कलर, पॅरेट ग्रीन कलर आहे बघा ताईनो, खूप छान आणि सुरेख.
वरच बॅकग्राऊंड.
मैत्रिणींनो, हा बघा खूप छान पॅरेट ग्रीन कलर आणि त्याला रामा कलरचा कॉन्ट्रास्ट आलेला, खूप सुंदर आणि सुरेख साडी. हे बघा, जवळून दाखवते, मोराची बॉर्डर आहे, खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे, खूप छान दिसणार आहे ही साडी नेसल्यानंतर. हा पदर आहे आणि याच्यावरती बुट्टी ताईंनो चंद्रकोर नाही, फुलांची बुट्टी आहे. हे बघा, मी जवळून दाखवते तुम्हाला, याच्यावरती फुलांची बुट्टी आहे.
खूप छान दिसते ही साडी नेसल्यानंतर. हे बघा ताई, खूप छान आणि सुरेख. ज्यांना कोणाला आवडलेला असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मला व्हॉट्सअपला टाकायचं आहे. ताईनो, आपला लाईव्ह जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा म्हणून लाईक करा, शेअर करा. हे बघा, खूप सुंदर असं कॉन्ट्रास्ट आहे. या साडीची प्राइस राहणार आहे 850, फक्त आणि फक्त 850. साडीची प्राइस राहणार आहे 850 रुपये. ऑल इंडिया फ्री शिपिंगमध्ये असणार आहे. साडीची प्राइस राहणार आहे 850 रुपये. साडीची प्राइस राहणार आहे 850 रुपये. ज्यांना कोणाला आवडली आहे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि मला व्हॉट्सअपला द्यायचा आहे. चंद्रकोर पैठणी आहे गडवालमधली चंद्रकोर साडी आहे ताईंनो. याला पण बॉटल ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे.
किंमत पण त्याच्यातच टाकली.
हे बघा ताईंनो, हा ब्लॅक नाही आहे ताईंनो, डार्क बॉटल ग्रीन कलर आहे. हे बघा, खूप सुरेख अशी साडी आहे, सुंदर साडी आहे. प्राइस राहणार आहे 850 रुपये, ऑल इंडिया फ्री शिपिंग. ज्यांना कोणाला आवडली असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि व्हॉट्सअपला मला द्यायचा आहे. मेहंदी कलरमध्ये, मेहंदी पण फेंट मेहंदी कलर आहे, पॅरोट ग्रीनमध्ये मोडते.
सोनारी.
पॅरेट ग्रीनमध्ये मोडते ताईनो बघा, खूप सुंदर आणि सुरेख साडी आहे. त्याला ब्ल्यू कलरचा कॉन्ट्रास्ट आहे. छान अशा ब्ल्यू कलरच्या त्याच्यावरती फुलांच्या बुट्ट्या आहेत. खूप सुंदर त्याच्यावरती दिसणार आहे ही साडी. प्राइस राहणार आहे 850 रुपये, फक्त आणि फक्त फ्री शिपिंगमध्ये राहणार आहे.
Free shipping, free shipping, free shipping.
All India free shipping. ज्यांना कोणाला आवडली असेल त्यांनी स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि मला व्हॉट्सअपला सेंड करायचा आहे. कॉटन बेसमध्ये साडी आहे, फक्त आणि फक्त 850 रुपये. फक्त आणि फक्त 850 रुपये. खूप छान साडी आहे, मस्टर्ड कलरमध्ये आहे ताईंनो.
ब्ल्यूचं कॉम्बिनेशन आहे, स्काय ब्लूचं. हे बघा,
स्माईल.
स्माईल स्माईल येईल अशी साडी आहे बघताच क्षणी.
जर हसत
खूप छान आणि सुरेख साडी आहे.
वेगळेच
ज्यांना कोणाला आवडली असेल पटापट स्क्रीनशॉट काढायचे आणि व्हॉट्सअपला टाकायचा आहे. ऑल इंडिया फ्री शिपिंग राहणार आहे. खूप सुंदर साडी आहे, खूप सुंदर मस्टर्ड कलर आहे, हा मस्टर्ड कलर आहे, येलो बेस आणि कॉन्ट्रास्ट आहे त्याला ब्ल्यू कलरचा, स्काय ब्ल्यू कलरचा कॉन्ट्रास्ट आहे. मोराची काटाला पूर्ण मोराची डिझाईन आहे. याचं सूत ताईनो कॉटनमध्ये असणार आहे. कॉटन बेस या साड्या आहेत. पदराला याच्यात टसल्स असणार आहे आणि ब्लाऊज पीस याचा कॉन्ट्रास्ट येणार आहे. ब्लाऊज पीस याचा असा कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे. खूप छान दिसते ही साडी. हे बघा ताई, परत एकदा तुम्हाला कलर दाखवते सगळे. ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट काढायचा आणि व्हॉट्सअपला पाठवायचा. खूप सुंदर आणि सुरेख साडी. सगळे कलर मी परत एकदा दाखवते, बघून घ्या. ज्यांना कोणाला आवडले असेल त्यांनी स्क्रीनशॉट काढायचे आणि मला व्हॉट्सअपला सेंड करायचं आहे. हे बघा, हा एक कलर आहे, हा एक कलर आहे. चंद्रकोर बुट्टी राहणार आहे. सगळ्यात सुंदर कलर आहे बघा ताई, खूप सुरेख आणि सुंदर दिसते ही साडी. हा एक आहे.
जर अशी म्हणजे काय असं काय वेगळंच करतेस,
ज्यांना कोणाला आवडले असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि व्हॉट्सअपला पाठवायचा आहे.
है ना, दात झाडताना.
हा एक कलर आहे. फक्त आणि फक्त 850 रुपयामध्ये राहणार आहेत या साड्या.
हा एक कलर आहे, खूप छान मरून कलर आहे हा. ज्यांना कोणाला आवडली त्यांनी व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट काढून पाठवायचा आहे. हा एक कलर आहे,
Smile,
खूप सुंदर आहे, आंबा कलर आहे.
smile. गड्या उघडून फुगवत नाही.
हे बघा, आंबा कलर आहे,
स्माईल.
आंबा कलर आहे, खूप छान सुरेख दिसतो. 850 रुपये फक्त आणि फक्त 850 रुपये.
Free.
All India free shipping, all India free shipping राहणार आहे. 850 रुपये. गडवाल कॉटन गडवाल आहे, कॉटन गडवाल आहे. ऑल इंडिया फ्री शिपिंग 850 फक्त. हा एक कलर आहे, 850 रुपये फक्त.
Smile.
All India free shipping. त्यांना कशा वाटतायत साड्या नक्की मला कमेंट करून सांगा.